आठ हजार रोख रक्कम आजच्या मैदान जोड पाहिजे. आमच्याकडे तिसरा बिंदू लावाय बघा सकाळपासून ज्या हनुमान प्रसन्न कलशी हनुमान शेठ मात्रे गौरवाडा कल्याण कुमार बावेश वसंत मोर दामंगा फक्त बेसाडा उजवी दोन बालद्या अकरा हजार रोख रक्कम आजच्या मैदान जोड बघा. आमच्याकडे पाचवा बिंदू लावा जे हनुमान प्रसन्न भरत नागो मात्रे कशिवली भिवंडी फक्त बैल साडा उजवी दोन बालद्या सात हजार रोख रक्कम मैदान आजच्या मैदान जोड पाहिजे.
बघा सुंदर अशी गाडी मैदान चाललेली आहे. जय जय कापरी आपसी प्रसन्न कुमारी रिद्धी वामन म्हात्रे पिंपळ भिवंडी यांना आजच्या मैदानात जोड झालेला आहे. आई महाकाली प्रसन्न शिवभूषण माली भोकरी पडगाव. सुंदर अशी गाडी मैदानात पळणार आहे.
बघा आमच्या सहावा बिंदू ओम साईराम प्रसन्न संजय यशवंत मोर कशिवली भिवंडी. बघा दिनेश शेठ गुलवी निंबोली यांचा विमान पडण्यासाठी सज्ज झाला जावद्या गाड्या पायथ्यावर. आमच्या सहावा बिंदू आहे ओम साईराम प्रसन्न संजय यशवंत मोर कशिवली भिवंडी फक्त बैल उजवी दोन बाजल्या पंधरा हजार रोख रक्कम आजच्या मैदान जोड बघा. आमच्या बिंदूला जोडते अमन अतिशय बोकरी पडगा फक्त बैल उजवी त्यांचं म्हणा स्वतःची बैल आहे बिगर कासरा दोन बाजल्या सात हजार रोख रक्कम आजच्या मैदान जोड बघा. बघा आमच्याकडे एकोणीसवा बिंदू आहे ऐका अवधी प्रसन्न रियान दिनेश पाटील सापे दोन्ही फक्त बैल साडे उजवी दोन बाजल्या अकरा हजार रोख रक्कम आहे तर आजच्या मैदान जोड आहे. आमच्याकडे विसावा बिंदू आहे आई गावदेवी प्रसन्न आई गावदेवी प्रसन्न दीक्षिता वरिणाम शेलार वावेकर खडोली फक्त बैल साडे डावी त्यांचं म्हणा स्वतःची बैल आहेत दोन बाजल्या आठ हजार रोख रक्कम आहेत.
बघा सुंदर अशी महत्वपूर्ण गाडी मैदानात झालेली आहे. आई वज्रेश्वरी प्रसन्न दिनेश गोपीनाथ गुलवी निंबवली भिवंडी यांना आजच्या मैदानात जोड झाले. आई गावदेवी प्रसन्न बजा ग्रुप शिरोले एकनाथ सेठ मानकर. सुंदर अशी गाडी मैदानात पडणार आहे. बाटाले आपला प्रतिस्पर्धी पैट्यावर पोहोचलेले आहे. बघा लाभवाले पैट्यावर पोहोचलेले बाटाले आपण ताबडतोब पैट्यावर जायचं आहे.
बघा सुंदर गाडी आहे बघा. आता आलेल्या शर्यतीमध्ये उजवे साईड विजय झाले चालकाचे मालकाचे अभिनंदन. बघा ज्यांच्या ज्यांच्या गाड्या जमल्या त्यांना विनंती आहे लवकर लवकर खाली जायचं. बघा भरपूर गाड्या जमलेल्या आहेत. दहा मिनिटामध्ये नावनोंदणी बंद होणार आहे. जवळजवळ नव्वद गाड्यांची नोंदणी झालेली आहे. तर आपल्याला.